काटेलवाले ऐकलं असेल तुम्ही, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. तर ते गुलाब बाबा एक दिवस असे म्हणत होते का त्याला महादेव बाबाच्या दर्शनाला आपण सर्व जाऊ. मग आम्ही सर्व मंडळी गावातली निघालो त्यांच्याबरोबर. त्यांची कवाडी होती पहिले ते फाटक, त्याला घुंगरू बांधून होते आणि कवाडी वेळवायची होती, कुलूप लावून होतं एक मोठं. मग तिथे आल्यानंतर गुलाब बाबांना आवाज दिला, म्हणजे कुलूप काढा बाबा म्हणे. बाबा म्हणे अरे काढणं म्हणजे तुझ्या जे आहे तर म्हणजे मंत्र. मग गुलाब बाबा म्हणे त्यांनी प्रयत्न केला गुलाबबाबांना आपले जे काही असेल ते, पण ते कुलूप काही निघालं नाही. मग बाबांना तिथूनच दारावर उभे होते, तिथून असा हात केल्याबरोबर ते कुलूप खाली पडलं. बाबाचा हा दुसरा एक चमत्कार आहे. त्याच्यानंतर माझ्या गावात एक सोनबाजी गोहोत्रे आहे. आता सोनबाजी गोहोत्रे आम्ही दररोज सायंकाळी 8, 9, 10 वाजेपर्यंत बाबाजवळ बसत होतो. तर 7 वाजता बाबांनी त्याला सांगितलं दूध घेऊन यावं. दररोज त्यांच्याकडून दूध येत होता गडवा भरून. मग तो दूध आणण्यासाठी घरी गेला. आम्ही 3-4 जण बसून राहिलो त्या बेंचवर. मग बाबा लोटा घेतला काही वेळाने आणि बाहेर गेले. बाहेर गेल्यानंतर तो काही वेळाने दूध घेऊन आला सोनबाजी गोत्रे. आणि दूध घेऊन आल्यानंतर अंदरून एक बाबा आले, महादेव बाबा, आणि दूध घेतलं त्यांच्याजवळ आणि अंदर गेले. त्याच्यानंतर महादेव बाबा तिकडून बाहेरून आले, दुसरे महादेव बाबा लोटा घेऊन, म्हणजे बाहेर गेले होते ते स्वच्छासाठी, तर ते आले. अरे म्हणजे सोनबा आणलं का दूध? बाबा म्हणे आताच तर तुम्ही घेतलं म्हणजे अंदर गेले म्हणजे घेऊन. अरे म्हणे मी कुठे घेतलं बाबा, म्हणे मी तर आता येऊन आलो इकडे. तो एक सोनबाजी गोत्रेचा एक चमत्कार आहे. त्याच्यानंतर सोनबाजी गोत्रेना एक दिवस बाबा का रात दुपारची वेळ होती, बाबाजीने खिचडी केली होती. आता खिचडी म्हणजे त्या कोपऱ्यात आहे म्हणजे गंजामध्ये ठेवून ते खाऊन घे आणि भांडे साफ करून टाक. मग ते सोनबाजी अंदर गेले. दाराजवळ गेल्याबरोबर ते मयाल होती, पुरी मयाल राहत होती असे घराला. त्या मयालीवर एक मोठा साप होता भुजंग. या दारावर पाय दिल्याबरोबर तो साप फुसकारायला लागला. मग तो तसाच पळत आला. बाबा म्हणे तिथे मोठा भुजंग आहे म्हणे बसून म्हणे, आणि ते कपडे गिपडे पूर्ण ओले होऊन गेले होते घामाने. मग बाबांना काठी घेतली छोटी आणि चाल म्हणजे दाखवा म्हणे, दाखव म्हणजे गेला तिथं काहीच नव्हता. म्हणजे हे दोन चमत्कार त्यांना झाले.
आता आम्ही 10-12 मुलं आंजीला यात्रा, साईबाबाची यात्रा होती, तिथे साईबाबा आंजी मोठी इकडे आहे एक 3 किलोमीटरवर. या यात्रेसाठी आम्ही रात्री जात होतो. कार्यक्रम ज्यावेळेस म्हणजे या टीव्या नव्हत्या, तर आम्ही रात्री तमाशे किंवा कोणते ज्या हे राहायचे ते पाहासाठी जात होतो आम्ही. मग आम्ही एक दिवस असं ठरवलं का बाबाच्या शेतातले तुरी मोडायच्या आणि घोडा बाजारला, हे इथंच बाबाचं शेत आहे समोर. मग आम्ही रात्री निघालो तर त्यांच्या शेताच्या बाजूला वाळलेल्या पराठ्या होत्या, त्या आम्ही धुऱ्यावर आणून ठेवून दिल्या, कारण रात्री पेटवायच्या आणि होळा भाजायचा बाबाजीच्या शेतातले, दुसरीकडं शेंगा तेवढ्या लागल्या नव्हत्या. मग आम्ही रात्रभर पाहिला, कार्यक्रम पाहिले आणि पहाटे पहाटे 4 वाजता आम्ही इथे येऊन पोहोचलो. मग काही लोक तुरी मोडासाठी बाबाजीच्या शेतामध्ये गेले. बाबाजी तुरी मोडासाठी गेल्यानंतर 4-5 जण आम्ही बाहेर राहिलो रोडवर. इकडे हे अंदर जात नाही, अर्ध्यात तर गेले शेतामध्ये तुरी मोडाच्या, तर तितक्यात भाला घेऊन महाराज उभे होते. ए कुठे आले तुम्ही, का करून राहिले? बाबा आम्ही शेंगा हे तुरीचे हुळा बाजून राहिलो. त्याला पळा म्हणे इथून, मी म्हणे इथं रखवाली आहे म्हणे आता. मग एक आमच्या इथला म्हातारा माणूस सकाळी चालला होता रोड, तो का म्हणे बाबा नाही म्हणे तुम्ही जाऊन पहा म्हणे तिथे काही जण इथे थांबा, काही मंदिरात जा. मग काही मुलं गेली मंदिरात, तिथे पाहिजे तर बाबा पूजा करत होते आणि एक बाबा इथे होते. म्हणजे दोनही बाबा आम्हाला दिसले. एक दिवस मी सकाळी येऊन राहिलो होतो, घरून येऊन राहिलो, बाबांना मी दिसलो. 10ची वेळ होती सकाळी. बाबांना मला पाहून घेतलं आणि त्यांनी एक पांढरा कपडा असा टाकला मंदिराच्या समोर मारुतीच्या, आणि त्याच्यावर 2-3 किलो तांदूळ टाकले. मला पाहिल्याबरोबर ते टाकले त्यांनी आणि मी कवाडीतून अंदर आलो. अंदर आल्याबरोबर माझ्या बरोबरच ते कळप, एक चिमण्याचा कळप येऊन त्या तांदळावर खायला लागला, वेचायला लागला तांदूळ.
मग मी तांदूळ टाकले म्हणून मी उडवायला लागलो. उडवले तर बाबा का म्हणते, तुझा आत्मा आणि या चिमण्याचा आत्मा एक आहे, त्यांना तांदूळ खाऊ दे, खेचू नको. बाबा रागावले माझ्यावर. आणि मग असे होत नाही तर मी बाबाकडं थोडा वेळ बसलो. बसल्याबरोबर ते तांदूळ गायब झाले आणि ते चिमण्या गायब झाल्या. असे बाबाचे अनेक चमत्कार आहेत. बाबांनी एक दिवस मला इत्तोजी महाराज टाकळघाट ऐकलंच नाही, इत्तोजी बाबा टाकळघाट, तर टाकळघाटला जा म्हणे आणि माझं नाव सांग, दर्शनाला जा. मग मी टाकळघाटला इत्तोजी महाराजाकडे गेलो, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर ते इत्तोजी महाराज का म्हणते, महादेवनं पाठवलं म्हणते तुला, महादेवनं तुला पाठवलं म्हणते, पण त्यांना माझा निरोप सांग म्हणते काय, ह्या बेड्या माझ्या ज्या बेड्या टाकल्या आहे हातापायात, त्या महादेव बाबाशिवाय दुसरं कोणीच काढू शकत नाही. मग म्हणे ते कसे का काढून बा म्हटलं, ते तिथे येऊ शकत नाही. म्हणजे त्यांच्याजवळ 7 सिद्ध्या 9 विद्या आहे, तर 7 सिद्ध्या 9 विद्या ज्यांच्याजवळ असंच काढू शकते म्हणजे. आणि ते योगी पुरुष आहे म्हणजे त्यांचं तपश्चर्या भरपूर झाली आहे म्हणजे ते पूर्वी जन्मातले योगी आहे आणि ते योगी आता प्रगट झालेले आहे, तर तेच काढू शकते, दुसरा माझी काढू शकत नाही. मग त्या दिवशी माझ्यासोबत एक सोबती होते, ते वर्धेला थांबून गेले, मी इथे आलो. आल्यानंतर मी त्या दिवशी काही बाबाकडे आलो नाही, कारण रात्र झाली होती. मग दुसऱ्या दिवशी बाबाकडे गेलो, आला का म्हणे, इथून सांगितलं म्हणजे बेड्या काढायला म्हणे. हो बाबा म्हणलं, त्यानं बेड्या काढायच्या तुमच्याशिवाय निघत नाही असं म्हणत होते. हे म्हणे आपण जर आता बेड्या इथून काढू शकतो मी, पण आता जर काढल्या तर तो काही लोकांचे जीव घेईल म्हणे, कारण ते पूर्वी का करत होते, ते कोणावरही जाऊन पडत होते आणि चावत होते, त्यामुळे बऱ्याच लोकांना त्रास देईल म्हणे, म्हणून मी बेड्या काही काढत नाही. असा तो एक चमत्कार बाबांनाही ओळखला आणि त्यांनीही ओळखला. 1978 मध्ये महापूर झाला होता. पूर या नदीला पूर आला होता. पूर आला, पूर्ण गावामध्ये पाणी जाऊन राहिलं होतं. बाबाने इथून शंख वाजवला आणि लोकांना जागृत केला का पूर येऊन राहिला आहे, गावात पाणी येऊन राहिलं. मग बाबाने काय केलं, इथे शंख वाजवला आणि नदीचे गंगेची पूजा केली. पूजा केल्याबरोबर गावात पूर आलाच होता, बरेच लोकांचे काही घरं पडले काही, पण तेव्हा पूजा केल्याबरोबर नदी मागं वळून गेली आणि पूर उसळला. हे एक बाबाचा चमत्कार आहे. म्हणजे शंख वाजवला, पूजा केली आणि पाणी उसळलं. बाबा म्हणे आताच काही जाऊ नको, थोड्या वेळाने जाजो म्हणे, कारण मी आता म्हणे अंदर जातो आणि मलाही काम आहे म्हणे, थोडा बस म्हणे. मग मी काही बाबाचं ऐकलं नाही आणि ते कवाडी इकडून फाटक होतं एक, त्या फाटकाजवळ गेलो तर तिथे एक मोठा भुजंग होता. भुजंग पाहिल्यानंतर मी पळत आलो, घाम फुटून गेला. बाबा म्हणे तिथं मोठा भुजंग आहे, साप आहे, मी आता जाऊ शकत नाही. अरे चाल बरं म्हणे, दाखव म्हणे. मग बाबांनी काडी घेतली आहे, अरे काडी आपटत आपटत गेलो तिथं कुठं भुजंगाची, अरे म्हणे तो अंदरचा इथं आला. असे म्हणजे बरेचसे बाबांनी चमत्कार सांगितले. 1984 पर्यंत माझे हे चमत्कार असे बाबासोबत झालेले आहे. त्याच्यानंतर बाबाचे.